व्हिडिओत जे बोलणार आहोत ती एका व्यक्तीचं वैयक्तिक गोष्ट आहे, परंतु ती व्यक्ती ही राज्याची उपमुख्यमंत्री आहे किंवा एक सार्वजनिक व्यक्ती आहे आणि त्याच्या जीवनाबद्दल किंवा त्याच्या जीवनातल्या घडामोडीबद्दल बोलणार आहोत, परंतु त्याचा संदर्भ हा जनतेशी आहे म्हणून आपण त्या गोष्टीचं विश्लेषण करणार आहोत, त्याच्यावर बोलणार आहोत. तर अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार किंवा 70,000 कोटीचा ज्यांनी सिंचन घोटाळा केलेला आहे आणि त्यांचा मुलगा पार्थ पवार याने सरकारी जमिनी त्याचा बाप अजित पवार मंत्री असताना ज्या लुटलेल्या आहे अशा ह्या जनतेला लुटून 70,000 कोटी, तसंच राज्य बँक लुटून जे राज्याचे मंत्री झाले, अर्थमंत्री झाले, ज्यांना नरेंद्र मोदी यांनी अर्थमंत्री पदावर बसवलं राज्याच्या, त्यांचा मित्र देवेंद्र फडणवीस याने सुद्धा राज्यात ह्या भ्रष्ट मंत्र्याला, भ्रष्टवादीच्या भ्रष्ट मंत्र्याला सोबत घेऊन आता सत्तेचा गाडा हाकायला सुरुवात केलेली आहे. ज्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडं अजित पवार यांच्या विरोधात बैलगाडीभर पुरावे होते सिंचन घोटाळ्याचे, ते आता हरवलेले. पंडित नेहरू स्वर्गातून आले आणि ते सिंचन घोटाळ्याचे कागद स्वर्गात घेऊन गेले अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्याचे. तर अजित पवार हे घोटाळेबाज आहेत का, तर हे सगळ्यात जास्त माहीत असलेलं फक्त राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि देशामध्ये नरेंद्र मोदी आहेत. तर आता ह्या अजित पवारांच्या मुलाचं 4 डिसेंबर, 5 डिसेंबर, 6 डिसेंबर ते 7 डिसेंबर असं 4 दिवस bahrin म्हणजे इस्लामिक कंट्री, मुस्लिम कंट्रीमध्ये हो, जिथं भाजप वारंवार मुसलमानांना शिव्या घालीत असतं, नावं ठेवीत असतं, त्यांचा धोका दाखवित असतं, अशा इस्लामिक कंट्रीमध्ये म्हणजे ते मोठं बेट आहे, त्या बेटावर ह्या भ्रष्ट मंत्र्याचा जो पोरगा आहे जय पवार याचं लग्न 4 दिवस तिथं होणार आहे आणि ह्या लग्नासाठी प्रचंड पैसा हा उधळपट्टी होणार आहे, शाही विवाह होणार आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही, परंतु फक्त हा पैसा जनतेचा लुटलेला पैसा आहे हे मात्र एकदम काळ्या दगडावरची रेष आहे, सत्य आहे. हे देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांना चांगलं माहित आहे. मग अशा परिस्थितीत जर ह्या जय पवारच्या लग्न bahrin सारख्या इस्लामिक कंट्रीत होत आहे, म्हणजे इथला पैसा लुटला भारतातला, आता त्याचा खर्च त्याचे उधळपट्टी ही bahrin सारख्या इस्लामिक देशात होणार आहे. म्हणजे इथल्या लुटलेल्या पैशाचा फायदा हा इस्लामिक देशात होणार आहे. आता भाजप याच्याबद्दल तोंडात दही धरून बसल, मूग गिळून बसल, एक शब्दही बोलणार नाही. लग्नाला वास्तविक देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा बोलवलेलं नाही. 400 लोक लग्नाला आहे. दर दिवशी वेगवेगळे कपडे पाहुण्यांनी घालायचे, त्या नवरदेव नवरींनी घालायचा, असा सगळा तो शाही विवाह आहे. त्याच्याबद्दल आपण आपल्यासारख्या छोट्या पामर लोकांनी न बोललेलं बरं. आपण त्याच्यावर बोलणार नाही, परंतु आपला बोलण्याचा विषय एवढाच आहे की आपले पैसे लुटलेले हे जनतेचे, महाराष्ट्राच्या लोकांचे लुटलेले पैसे आता bahrinमध्ये उधळपट्टी होत आहे, म्हणून आपण बोलत आहोत. आपल्याला वैयक्तिक त्यांच्या आयुष्यातल्या गोष्टींबद्दल काहीही देणं घेणं नाही. ते लग्न करू नाही तर भोंगळे हिंडू, आपल्याला त्याच्याशी उलसं घेणं नाही. फक्त आपल्या लुटलेल्या पैशातून इस्लामिक देशात खर्च होणार आहे याच्याबद्दल आपण बोलत आहोत. मोदी सांगत असतात का स्वदेशीचा वापर करा, अजून काय काय त्यांचं मेक इन इंडिया वगैरे असतं, परंतु आता इथला पैसा तिकडं खर्च होणार आहे ते यांना दिसत नाही. यांनी तोंडात मूग गिळलेले, दही धरून बसलेले. राज्यात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, जनावरं मेले, शेतकऱ्यांचं सुद्धा प्रचंड नुकसान झालेलं असताना, राज्यात दुखावटा असताना, तसंच दररोज 8 ते 10 शेतकरी या राज्यात आत्महत्या करीत असताना अशा परिस्थितीत असा शाही विवाह करणं योग्य आहे का? तर निर्लज्ज भाजप, निर्लज्ज देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांना आता काहीही देणं घेणं नाहीये जनतेशी. म्हणजे अशा परिस्थितीत, राज्यात अशी परिस्थिती असताना लोकांना शेतमालाला भाव नाहीये, शेतकऱ्यांच्या शेतमालाला, राज्यात प्रचंड बेरोजगारी असताना यांचा शाही विवाहाचा दणका सुरू आहे. तसंच EDला मला असा हा प्रश्न विचारायचा एक सामान्य नागरिक म्हणून, ज्या वेळेस संजय राऊत यांच्या मुलीचा विवाह झाला होता, म्हणजे तो शाही विवाह नव्हता, एकदम साधाच विवाह होता तसा, म्हणजे एक मोठं लग्न होतं आपण असं म्हणू. तर त्या लग्नातल्या सगळे डेकोरेशनवाले असतील, स्वयंपाक करणारे असेल, यांची नरेंद्र मोदी यांच्या EDने इकॉनॉमिक म्हणजे जे काही डिपार्टमेंट आहे त्याने ह्या स्वयंपाकी असेल, डेकोरेशनवाले असतील, फुलं, तांदूळ वगैरे जे काही वाटणारे लोक होती, यांची अक्षरशः संजय राऊत यांच्या मुलीच्या लग्नाच्या लोकांची चौकशी केली होती. मग आता हा शाही विवाह अजित पवार यांच्या मुलाचा जो सुरू आहे, त्याची चौकशी आता ED कुठे झोपलेली आहे, कुठल्या बिळात लपलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांना हे दिसत नाही का? हा लुटलेला पैसा जनतेचा, हे मी सांगत नाही, लुटलेले पैसे हे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. ते बैलगाडीवर पुरावे घेऊन हिंडत होते 2014च्या अगोदर संभाजीनगरमध्ये. आपण बघितलेलं असेल त्या दिंड्या बैलगाडीतून पुरावे घेऊन जात असताना स्वतः देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, रावसाहेब दानवे हे लोक हिंडत होते बैलगाड्या घेऊन, पुरावे घेऊन. मग आता असा भ्रष्ट मंत्री, भ्रष्टाचारात बरबटलेला भ्रष्टवादीचा अजित पवार यांच्या मुलाकडं बहरीनमध्ये एवढी उधळपट्टी करायला पैसे कुठून आले हे आता जनतेनं विचारलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस जर संजय राऊत यांच्या मुलीच्या लग्नातल्या लोकांची जर चौकशी करू शकतात तर अजित पवारच्या मुलाकडं एवढा शाही विवाह करायला पैसे कुठून आले bahrin सारख्या एका इस्लामिक कंट्रीमध्ये, मुस्लिम देशामध्ये, म्हणजे ते अक्षरशः एक देश नाही तर मोठा बेट आहे आणि त्या बेटावर हा शाही विवाह सुरू आहे. तर त्याच्याबद्दल आता ही ED, economic offence wing महाराष्ट्रातलं हे कुठं झोपलेलं आहे, कुठं कोणत्या बिळात लपलेलं आहे? देवेंद्र फडणवीस आता मुख घेऊन का बसलेले, त्यांना हे दिसत नाही का हे काय चाललेलं आहे? तर धन्यवाद मित्रांनो. असा एकूण हा भट्ट्याबोळ राज्याचा झालेला असताना ही उधळपट्टी कोणाच्या पैशातून झालेली याची चौकशी झाली पाहिजे. जो न्याय संजय राऊत यांना देण्यात आलेला होता तोच न्याय अजित पवार यांना देण्यात येईल का किंवा यावा अशी सामान्य जनतेची मागणी आहे.